बुद्धिमापन चाचणी ओळखा पाहू गमतीदार मराठी शब्दकोडे.
क्रमांक 1. डोकं आहे पण केस नाही. तोंड आहे पण बोलत नाही. पोट आहे पण खात नाही. सांगा पाहू हा कोण? याचे योग्य उत्तर आहे भांडे.
क्रमांक 2. पंख नाहीत पण उडतो, रांगत नाही पण धावतो, हातात घेतला की जग दाखवतो. सांगा पाहू हा कोण? याचे योग्य उत्तर आहे मोबाईल.
क्रमांक 3. पांढरे कपडे अंगावर, शाळेत रोज दिसतो दररोजवर, लिहितो, पुसतो, पण बोलत नाही. सांगा पाहू हा कोण? याचे योग्य उत्तर आहे फळा. क्रमांक 4. जिकडे तिकडे उजेड गाणी, सांगा सणांची कोणती राणी? सांगा पाहू ही कोण? याचे योग्य उत्तर आहे दिवाळी.
क्रमांक 5. पाय आहेत पण चालत नाही, तोंड आहे पण खात नाही, घरात असते पण बाहेर जात नाही. सांगा पाहू ही कोण? याचे योग्य उत्तर आहे खुर्ची.